तो गाणी लागलाय तो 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 इमान जो उडतंय आकाशात.
3, 2, 1,
हो, उशिरा झालंय हो बरं. वाव वाव, खरंच. पण त्या किशांचा तसा पण काही यूज होत नाही.
होतो यूज, हे असे लोक फायदा
कर आता.
उमादेवी रोडला बरं रात्री.
कुठं?
उमादेवी.
काजूची भाजी.
मी नाही.
सुटला ते उचला, नाही तर खाली पडल.
कुठं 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 नाही गेलाय कुठे?
So hey guys, welcome back to my another vlog. जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही सध्या कोकणात आहोत आणि हे सध्याचे जे व्लॉग येतात ते सुद्धा कोकणातलेच येत आहेत. सो या आधीचा जो व्लॉग होता तो श्रीवर्धन बीचचा होता आणि आजचा व्लॉग हा दिवेआगरच्या बीचचा असणार आहे. सो आता आम्ही चाललो आहे दिवेआगरचा बीच एक्सप्लोअर करण्यासाठी संध्याकाळी. सकाळी आम्ही श्रीवर्धनच्या बीचवर जाऊन क्रिकेट वगैरे खेळून आलो आहे आणि आता आम्ही संध्याकाळी चाललो आहे दिवेआगरच्या बीचला. सो आता आपण डायरेक्ट भेटूया तिथे गेल्यावर. तोपर्यंत जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी.
सो फायनली आम्ही आता दिवेआगरच्या बीचवर पोहोचलो आहे आणि इथलं व्ह्यू तुम्ही बघू शकता. आपल्या इथल्या मरीन ड्राईव्ह वगैरे जे काही आहे त्यांना सगळ्यांना फिक्के पाडणारे इथले व्ह्यूज आहेत. आणि इथे प्री वेडिंग शूट, तुमचे कुठले हवे असतील तसे फोटोशूट इतके छान होऊ शकतात ना. फक्त थोडं लवकर आहे, आम्ही थोडं लेट आलो आहे. सो त्यामुळे मला नाही वाटत आमचे काही फोटो येतील. बघूया.
वाव वाव, खरंच. पण त्या किशांचा तसा पण काही यूज होत नाही.
होतो यूज, हे असे लोक फायदा घेतात. सामान मावतं.
तिथं त्या आता ठेवलंय.
ही डॉक्टर ही एक घ्या ना दोन घ्या.
जा घे समोसा. नको का तुला?
अरे तुमचे काय एक टक्के असं करणार.
सो यानंतर आम्ही पटकन आमचे फोटोज आणि व्हिडिओ शूट करून घेतलं, because अंधार पडत चाललेला, त्यानंतर आमचे फोटो येणार नव्हते म्हणून. आणि ह्या स्पॉटनंतर आम्ही चाललेलो सुवर्ण गणेश मंदिराकडे दर्शन घ्यायसाठी, जे की गणपतीचे तिथे सोन्याची मूर्ती आहे. आणि इथे व्हिडिओ काढायला परमिशन नव्हती म्हणून काय व्हिडिओ शूट करता आलं नाही, बट चांगलं दर्शन झालं आणि तिकडून डायरेक्ट आम्ही आता आलो घरी.
मग ह्यांना पण घेऊन जा, मग संपल. माझा नवरा पण खाईल, माझा नवरा पण खाईल, पण नाही बाबा.
बोंबील बांगडा अख्खा चक्का घेतील. जा मोहम्मद अली रोडला बरं रात्री.
हं? कुठं?
मोहम्मद अली रोडला.
काजूची भाजी.
मी नाही.
200 रुपयाच्या काजूची भाजी बनवायला घेतली.
हा शेकडा आहे.
400 आहे.
किती?
200 तर आहे,
दोन. हा,
हा,
200 बिया आहेत त्या.
दोन पती बघायला गेलतीस ना, तिथं 400 रुपये शेकडा चालू आहे.
एक एक पिशवी आहे ना.
मग हे आता 400
हे हे हे
दिवेआगरला,
रुपयाची भाजी बनवायला घेतली.
हा.
दिवेआगरला.
हा हा, ही 400 आणि ती 600 रुपयाची, 1000 रुपये झाले.
400 रुपयाची भाजी आतमध्ये ठेवले ती,
हा,
दिवेआगरला महाग आहे.
म्हणून ते मी बघते, मी त्या व्हिडिओ असतात त्या की कोकणात तुमची तुम्ही काय सांगता, आम्ही सगळ्यात महागडी भाजी खातो.
300-300 रुपये
मग हे महाग नाही
हा
शेकडा असतो.
आहे.
मग तेच तर, मला कुठं माहिती.
दिव्याघरला म्हणजे 400 रुपये शेकडा असणार.
दिवेआगरला नाही.
हो हो.
हा, दिवेआगरला नाही.
मग कुठे?
हे काल गणपतीला कुठं गेलते त्या
पाली.
पालीला.
साईड, हा तिकडं.
मग दिवेआगरला आहे, धनुची मम्मी आणते ना.
हा, तिथं पण 400 रुपये शेकडा आहे दिवेआगरला पण 400.
कुठे? कुठल्या दिवेआगरला म्हणते?
हे इकडे इकडं दिव्या.
होय, तुझे अँगल चुकतात, तो तिकडचा दिवे.
हा, ते अँगल तुम्ही बघू नका, फक्त नाव.
इथं आल्यावर काहीच समजत नाही,
आपलाच आपला श्रीवर्धनचाच.
श्रीवर्धनचा आता जिथं गेलतो स्वर्ण गणपती मंदिर बघायला तिथे.
अरे दिव्याघरला नाही ते दिवेआगर इकडे इकडे धरते तेव्हा मी
ते इकडं आल्यावर समजत नाही.
तुम्ही ते ह्याच्यावर धावून.
सो आता चालले आमची कौल फ्राय करायची तयारी. जेवण बिवून झाल्यानंतर, काजूची भाजी खाऊन बिवून झाल्यानंतर आता आमची चालले कौल फ्राय करण्याची तयारी आणि त्यासाठी इकडे बाहेर सगळं प्रिपरेशन सुरू आहे.
ते कौलावर करा, नाही तर तुमच्या डोक्यावर करा.
अगो बाई,
बस बस बस, पेट तो आधी कारपा आणायला गेला,
बघितलं एकच कसा फुक मारला.
कारपा आणायला गेलाय ना अजय.
एक्सपिरियन्स आहे ना तुम्हाला.
ते फाटं लावून ठेव एक, ते देत आहे.
अरे आहेच रे मम्मी, जा तू जा.
लावले चल आले.
तुम्ही जेवलात?
नाही चालली, चल मग चालली ना.
मग जा ना. जेवायला ये जा, मी आले.
जेवायला जाता तर झाली पाहिजे. ते कुरट दिली
जा, 12 वाजून गेले.
वाजत का ना, आपल्याला काय करायचंय?
जाऊ, भूक नाही लागले का?
अरे
आता कर आवाज. मम्मी समोर आवाज काढतो, मामा समोर नाही काढणार.
मामाच्या समोर नाही निघत.
अरे हे दुसरी पण पेटवाच का?
आता त्याच्या वाटत
अरे तिकडून लाकडं घे पाटून. त्याने लाकडं घे बोललं तर ती दोन लाकडं हातात उचललेत.
तिकडे जाऊन बस त्यांची उठ उठ.
आहे बाजूला बाजूला बाजूला.
उद्या बाहेर.
नाही उडाला.
इथं बस ये की का बस.
धरा हा.
जरा कमी करायला लागते थांब. जरा ह्याला उचल.
कोणाला?
ह्याला उचल.
कोणाला कौलाला घ्यायला?
हा कवरा.
हा राहा तिकडं.
अरे राखण्याने उचल.
हा लाकडं नसलो काय.
बस. कामासाठी चिंता करायची असं कव टाकू काय? उठा उठा बकरा घे उठा घे घे
मामा.
इकडून पाठवतो.
होय बस तिकडे.
पाठवू. गरम होऊ दे फक्त. त्याला पण दुसरा एक चमचा घेऊन ना, दोन चमचे.
कौलावर तेल टाकायला लागतो.
मग काय कसं टाकणार?
पाणी टाकायचं तुझ्या ह्याच्यात आणि सांग आणतो लगेच. तेच घेऊन मेल्ट.
ए तुला ठेवायला डिश बोलली ना.
दूर पण बघा रंगी.
पाहिजे का?
तेल लागेल त्याच्यात टाकायला.
कशामध्ये?
तो कौलातच हे झाला तेल.
केळ ना. हा थांब मी बघ.
छोटी ताट द्या.
असेल तर मला पण वाटणे.
बापरे, तांगड्या बघ असल्या गेल्या ते.
आपले नीट काय कारण की तेल सोपे घे का?
मी तेल सोडला होता, तो हे झाला, तेल लागेल थोडासाच आहे तेल.
हा मग ते आहे लागेल तर थोडं घे का? नाही नाही. थांब.
दिसत नाही त्यासाठी आरूला करायला.
कोई तो मेरा नाही कोरा चष्मा के आवरे.
काय हो?
कसे
तर माझ्या.
हा.
हे का काम.
बेटा.
अरे मी आगता लागोय. घे चिमटा. ए पण उठ. काय करते काम? मगी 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 मगी.
ये ना मी इकडे.
तिकडे जा.
कसा पार्टनर
हे तिकडे शिजत आहे तो नल्ल्या तिकडे मारू ना.
अरे हो, काय नको.
हे इथे नाही करायचंय, तिथे कर ते वरते दोन मधले.
ते तुमचं कौल आहे.
काय काय घे.
आणि तेल थोडा.
ते एक दिन माझ्याकडे तू हे रे.
घे भाई घे तू. बस काय.
तो पण नाही पकडतायत.
कॅमेरा.
आमचा डुप्लिकेट कॅमेरामॅन दूरात जाऊन व्हिडिओ घेतो.
इफेक्ट पाहिजे. एडिटरला मेहनत नाही पाहिजे.
मोठी
मोकी चिकनला स्मोक आणायला कोणतं. अरे आग बोलते आम्हाला घालते आंबा झालाय.
लागली लागली.
हे पीस टाक ना तिकडे.
हा, टाक ना.
हे पीस टाक तिकडे.
कोणतं हे?
हा, शिजलेले आहेत ते.
चटका बसतोय ना.
इकडे तेल करून आणू. काम करू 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 आमके दिले. तो आमके चेहरा मध्ये घबराय.
कुठला केलं म्हणजे?
आणि तिकडे तेल करू ना. कवर सुकत करतात.
तुटला ते उचला नाही तर खाली पडल.
हाय मजबूत आहे. कुठं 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 नाही गेलाय कुठे?
ए, त्याला हात नको लावू.
आणि तू मधून उठ रे. मला काही दिसाय नाही, उठ. इकडे नाही गेला आतमध्ये.
नाही.
बकरी कुठे गेली?
ए बादल.
हिला गरम नाही लागत का?
इकडे काय करतो, हे करतो.
तिने स्वतःचा चटका बसला तरी चालेल, तिने तिच्या कलेच्या बाजूला केल्या.
अहो, काय करायची नाही पण.
नाजूक कसं चालेल?
<laughs> प्लीज.
चला.
हे चमच दे मग. चमच दे फक्त.
तो काढलाय.
अरे कॉर्नेटो नाही आणले का?
कॉर्नेटो नाही आणले. हा फोडला तर हा, कारण ते ठेवलं तर ते खराब झालं.
पण मी नाही ना खात ही आईस्क्रीम, मी चॉकलेटच खाते, म्हणून मी कॉर्नेटो हे सांगितलेलं.
मी आता नाही खाणार.
जाऊ दे, मी घेते नंतर, पण ही नको मला.
अगं छान लागतं, टेस्ट करून बघ.
अजिबात नाही. उपवासच.
मी फक्त चॉकलेटच खाते.
ए घे बॅग अंगा घेऊन ये.
आणते मी, राहू द्या.
नाही आहे, ताई आहे. जा आरू, एक काढून आण.
नको, मी आणते, राहू द्या. अरे बस.
ते तुम्ही नाही खाल्ली ना. बेला घे ना, किती
ठेव तिथे.
आणि त्याच्यापेक्षा गरम करतो मग पिऊन
त्याला पाणी लागतं.
तो तोडून टाकला तो कौल.
अरे हो ना बाबा, काढायचं आहे तो. तोडून टाकला, मी तोडलं मुद्दाम.
तो बघ.
थांब ना, अरे काढायचं आहे.
दुसरा कौल पडल.
ए तुटला.
तो जास्त गरम झाला म्हणून फुटला का?
मामा,
हे साईड तू आपण साईडला तिकडे त्याला फेकू दे.
तू पत्थर दे मला.
डायरेक्ट तिकडे फेका ना.
अरे फेका काय फेका. अरे दिसत नाही.
त्याला खोला तरी.
आगगी.
पळा पळा पळा.
तो हा ह्या काय करतो ना, बघ ना तिथे आहे का?
झाले ना आता, पडल.
गेलं.
ए हिरो.
आता काय खरं नाही.
ते राखू दे ना. अरे एक हाक्यान घे फक्त माका बस चौकात. धरशील आरामात घे.
थांब थांब.
बस हा.
धांगूट ढुंगूट होतोय.
हँड सपोर्ट चांगला होतो तुला.
सो कौल फ्राय करून झालेलं आहे आणि आता सगळे खायला बसलेत आणि त्यामुळे आता खाता खाताच हा आपण ब्लॉग करूया एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.